नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरातून पुन्हा पुन्हा कमी दाब निर्माण होत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती संपण्याचं नाव घेत नाही आहे. आपण बघतो की मराठवाड्यावर आणि विदर्भावर पुन्हा पावसाचे क्षेत्र निर्माण होत असल्याचं या उपग्रह छायाचित्रामध्ये दिसतंय. आज महाराष्ट्रामध्ये खास करून जालन्याच्या किंवा अकोला, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, नांदेडच्या काही भागामध्ये, लातूर आणि धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि आत्ताही या ठिकाणी वातावरण आहे. मध्य प्रदेशवर पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे उद्या विदर्भात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे, मराठवाड्यात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. कोकणातही अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोर पूर्णतः संपलेला नाही. आपण बघतो 1 ऑगस्टला, म्हणजे आता नवीन महिन्याची सुरुवात ऑगस्टची होते आहे, परंतु सुरुवातच त्याची प्रभावी राहणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र हे विदर्भावर तयार होत आहे, जे मध्य प्रदेश, छत्तीसगडवर त्याचा तेवढाच प्रभाव पूर्व विदर्भावर देखील आहे आणि त्यामुळे मग विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं देखील पावसाळी वातावरण 1 तारखेला निर्माण होऊ शकतं. भविष्यामध्ये या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे आणि त्याचा मध्य महाराष्ट्र, खास करून मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र सर्वच विभागात त्याचा परिणाम होईल असा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या 31 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक वातावरणामुळे पावसाची शक्यता कायम आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारत, उत्तर भारत आणि मध्य भारतावर तयार होत आहे, ज्याचा परिणाम विदर्भावर 1 तारखेला होणार आहे आणि त्याचा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा देखील परिणाम पुढे होणार आहे. पावसाचं वातावरण महाराष्ट्रातलं पूर्णतः संपलेलं नाही. ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस होतोय. कोकणात जोरदार सरी होत आहेत. पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण तयार होतंय, खास करून गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये त्याचा प्रभाव आहे. सर्वच मॉडेल आपल्याला आता विदर्भाच्या किंवा छत्तीसगड, मध्य प्रदेशवर तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव विदर्भावर सुरुवातीला पडेल. त्याच दरम्यान केरळ दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव कोकणामध्ये पडणार आहे आणि खास करून मध्य प्रदेशवरील कमी दाबाचं क्षेत्र हे काही अंशाने गुजरातकडे सरकत असतानाच महाराष्ट्रावरही प्रभाव टाकेल असा प्राथमिक अंदाज आहे. आपण जर महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली किंवा अगदी सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये देखील पावसाळी वातावरण तयार होतं आहे आणि हे महाराष्ट्रावर सरकत आहे. त्यामुळे कमी दाबाचा प्रभाव अद्याप संपलेला नाही. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात तयार होत आहे. आपण 48 तासाचा धावता अंदाज घेतला तर आपण याही मॉडेलमध्ये बघू शकतो की एक कमी दाबाचं क्षेत्र हे छत्तीसगड, मध्य प्रदेशवर तयार होईल. एक चक्राकार स्थिती असेल आणि ही चक्राकार स्थिती साधारण 1 तारखेला हिचा प्रभाव दाखवायला सुरुवात करेल. नंतर ही चक्राकार स्थिती हळूहळू मध्य प्रदेश आणि गुजरात अशी सरकण्याचा अंदाज आहे. त्याच दरम्यान तिचा प्रभाव काही अंशाने मराठवाड्यावर आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही पडण्याची शक्यता राहील. साधारणपणे किती तीव्रता या चक्राकार स्थितीची वाढते आहे यावर सर्व बाबी अवलंबून असतील. आपण बघतो कशा पद्धतीने हा कमी दाब तयार होतोय. त्यामुळे पुढे हा कमी दाब भारतातील बऱ्याच राज्यांना पाऊस देईल असा अंदाज आहे. 3-4 तारखेला याचा प्रभाव मध्य प्रदेशवर सरकत असताना अरबी समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे आपण पुढील 2 तारखेपर्यंत ऑगस्टपर्यंतचा विचार केला तर गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातच पावसाचा जोर दाखवला जातोय. कोकणात पावसाचा जोर दाखवला जातो. इतरत्र भाग बदलत विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज दिला जातोय. आपण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज काल व्यक्त केला होता. त्यामध्ये आपण सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना या काही भागाचा अंदाज दिलेला होता आणि आपण समोर त्या अंदाजाप्रमाणे कसं वातावरण तयार होतं हे बघतो. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो की उद्या देखील सोलापूर, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना अगदी जळगावपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज उद्या देखील आहे. परंतु उद्या तुलनेत प्रभाव कमी राहील. जसं छत्तीसगडवरील कमी दाबाचं क्षेत्र प्रभावी होईल तसं पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल. परंतु 1 तारखेपासून पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही भाग, कोकण देखील या ठिकाणी पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलायला सुरुवात होईल. नवीन कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढण्यास पुन्हा मदत होईल. कोकणातील पावसाचं प्रमाणही पुढील काही दिवसात वाढेल असा अंदाज आहे. म्हणजे एकूणच आपण जर या अंदाजाचा विचार केला तर जेव्हा मध्य भारतावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होतात तेव्हा अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे खास करून उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार होतं आणि याचा मुख्य प्रभाव हा विदर्भापर्यंत पोहोचतो किंवा विदर्भाच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव जाणवतो. असं साधारणपणे आपण एक वातावरण बघतो आहोत. आपण 3 आणि 4 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला आहे.
आपण याही अंदाजामध्ये त्याला अपडेट करणार आहोत. आपण बघतो की जरी कमी दाब हा मध्य प्रदेशकडे सरकला किंवा राजस्थानकडे गेला तरी देखील 3 आणि 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं असा अंदाज कायम आहे. एकूणच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सांगू इच्छितो की साधारण 6 तारखेपासून ऑगस्टमधील खंडाचा प्रभाव सुरू होईल असा प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.